27 मे 2025 शनि जयंतीला या 5 राशींना लागणार बंपर लॉटरी. अमाप पैसा, जाणून घ्या तुमची रास आहे का यात? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. शनि जयंतीचं गूढ आणि प्रभाव. 27 मे 2025 या दिवशी एक अत्यंत शक्तिशाली, रहस्यमय आणि कर्मफलदायक क्षण उगवणार आहे, शनि जयंती. हाच तो दिवस ज्या दिवशी न्याय आणि कर्माचे अधिपती शनी महाराज प्रकट झाले. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात जेव्हा सत्य, संयम आणि तपाची वेळ येते, तेव्हा शनी महाराज त्याच्या कर्मानुसार न्याय देतात. या वर्षीची शनि जयंती काही खास ग्रहयोगांमुळे अधिक प्रभावशाली ठरणार आहे. विशेषतः 5 राशींसाठी शनी महाराजांचे आशीर्वाद जणू लॉटरीप्रमाणे प्राप्त होणार आहेत. अचानक धनप्राप्ती, पुरस्कृत संधी, भाग्यवृद्धी आणि जीवनात अमूल्य वळण या राशींना मिळणार आहे. चला तर मग पाहूया कोणत्या 5 राशी आहेत त्या आणि त्यांच्यासाठी कोणते योग निर्माण झाले आहेत. 1. मकर राशी, स्वयं शनिस्वामींचा प्रसाद, का मिळणार पैसा? शनी महाराज हे मकर राशीचे स्वयं स्वामी आहेत. 27 मे 2025 रोजी मकर राशीच्या जातकांवर शनीची पूर्ण दृष्टी आणि आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. कर्माच्या राजाने त्यांच्या जीवनातील अडथळे बाजूला सारून लाभाचे दरवाजे उघडणार आहेत. योग कसे आहेत? चतुर्थात गुरु आणि द्वितीयात शुक्राचे स्थान. दशम भावात शनीचा प्रबळ योग, धनलाभ योग आणि कर्म फलप्राप्ती योग दोन्ही सक्रिय. घर, मालमत्ता, रिअल इस्टेटमधून अप्रत्यक्ष पैसे. लाभ कसे मिळतील? जुने अडकलेले पैसे मिळणार. कुठलीही सरकारी योजना अचानक मंजूर होणार. जॉबमध्ये प्रचंड प्रमोशन किंवा बोनस. जमीन किंवा घर विक्रीत अनपेक्षित फायद्याचा सौदा. शनी उपाय: काळ्या वस्त्रात 8 मुखी नारळ गुंडाळून नदीत विसर्जन. शनिवारी सकाळी शनी स्तोत्र वाचा. कामावर जाताना काळा तीळ खाऊन जा. भावनिक संदेश: शनी तुम्हाला सांगत आहेत, तू जे कर्म केलेस ते आता तुला फळ देईल. संघर्ष संपला, आता समाधान आहे. 2. कुंभ राशी, परिवर्तनाचं योग सुरू, का मिळणार पैसा? शनी महाराज हे कुंभ राशीचे दुसरे स्वामी. त्यांची पूर्ण कृपा या राशीवर आहे, कारण साडेसातीच्या अंतिम टप्प्यातील शुद्ध कर्मांना आता प्रबळ फळ मिळणार आहे. मे 27 हा दिवस म्हणजे पुनर्जन्मासारखा आर्थिक उठाव घेऊन येणार आहे. योग कसे आहेत? द्वितीय भावात शनीचा विशेष दृष्टिकोन, आयुष्याच्या सातव्या घडामोडी सकारात्मक, सर्वकार्यक्षम योग आणि गुप्तधन योग सक्रिय, विदेश इन्व्हेस्टमेंट, मोठ्या डीलमध्ये यश. लाभ कसे मिळतील? अचानक परदेशातून मोठा व्यवहार, डिटेल्सशिवाय सरकारी फंड किंवा क्लेम मंजूर, बँक लोन, प्रॉपर्टी पेमेंट सहजतेने, इतरांना अकल्पनीय वाटेल असा पैशाचा सोर्स.
शनी उपाय: शनिवारी दिवशी 10 भिकाऱ्यांना काळे उडदाचे दान. शनी मंदिरात लोखंडी दीप लावणे. ओम नीलांजन समाभास या शनी मंत्राचा 278 वेळा जप. भावनिक संदेश: शनी म्हणत आहेत, तुझे दुःख संपले आहे. आता तू न्यायाच्या प्रकाशात प्रवेश करतो आहेस. हे धन तुझ्या आत्मसन्मानाचं प्रतीक आहे. 3. तुला राशी, उच्च शनीचा उच्च लाभ, का मिळणार पैसा? तुला ही तीच राशी आहे जिथे शनी महाराज उच्चस्थानी राहतात. त्यामुळे 27 मे 2025 रोजी तुला राशीला दुर्लभ लाभयोग प्राप्त होणार आहे. जुने अधुरे राहिलेले संकल्प, अडकलेले पैसे, तुटलेले व्यवहार, सगळ्याचे उत्तर शनीच्या कृपेने मिळेल. योग कसे आहेत? एकादशात शुभग्रहांची युती, सप्तमात नवग्रहांचे संतुलित स्थान, राजयोग, श्रीमंत योग आणि नवदुर्लभ व्यवसाय लाभ योग, कर्मकारक ग्रहांकडून धनकारक दृष्ट. लाभ कसे मिळतील? शेअर मार्केट, म्युच्युअल फंडमधून लाभ, जुने कर्ज फिटवून नवीन गुंतवणूक, बिझनेस पार्टनरशी नवे यशस्वी करार, वस्त्र, फॅशन, कला क्षेत्रातून अप्रतिम प्रगती. शनी उपाय: शनी जयंतीला झेंडूच्या फुलांची 11 माळ अर्पण करा. काळा दगड पाण्यात प्रवाहित करा. शनीच्या मूर्तीसमोर 11 वेळा प्रदक्षिणा घाला. भावनिक संदेश: शनी सांगतात, तू सौंदर्य आणि समतोल याचा प्रतिनिधी आहेस. आता या सौंदर्याला धनाचं तेज प्राप्त होणार आहे. 4. मिथुन राशी, हसत खेळत मिळणार धन, का मिळणार पैसा? मिथुन राशी सध्या अशा पर्वात आहे जिथे लाभस्थानात शनींची ताकद आहे. या राशीच्या जातकांनी अलीकडच्या काळात संघर्ष केला असेल, पण शनी जयंतीच्या दिवशी त्यांच्या जीवनात आनंदी आणि सहज लाभ मिळणार आहे. योग कसे आहेत? तृतीयात शुक्र आणि गुरुचे बल, लाभ स्थानातून शनीची सकारात्मक दृष्ट, संपत्ती योग आणि सहज लाभ योग. सक्रिय मानसिक स्थैर्य देणारा शनी गुरु योग. लाभ कसे मिळतील? अनपेक्षित रिटर्न्स, कामाच्या ठिकाणी आर्थिक बोनस, डिजिटल मीडिया क्षेत्रातून मोठा ब्रेक, घरात कोणीतरी तुमच्यासाठी आर्थिक मदत करणार. शनी उपाय: शनिवार रात्री काळ्या कुत्र्याला गोड पोळी खाऊ घालावी. काळ्या कंबळ्याचं दान. शनिवारचं उपवास अधिक शनी आरती. भावनिक संदेश: शनी सांगत आहेत, तू आनंदाचा प्रतिनिधी आहेस. मी आता तुझ्या आनंदात आर्थिक समृद्धी जोडतो. 5. वृश्चिक राशी, अंधारातून तेजाकडे, का मिळणार पैसा? वृश्चिक राशीला शनीची एक दृष्टी सध्या धनभावावर पडत आहे. या राशीच्या लोकांनी अलीकडे अनेक अडचणींना सामोरे गेले आहेत, पण शनी जयंतीचा दिवस त्यांच्यासाठी अंधारातून तेजाकडे जाण्याची सुरुवात ठरणार आहे. योग कसे आहेत? द्वितीयात शनीची दृष्ट, पंचमात नवग्रहांची अनुकूल रचना, धनलाभ योग अधिक कष्टाला यश योग, पराक्रमात वाढ करणारा मंगळ शनी सहयोग.
लाभ कसे मिळतील? कोर्टातील निकाल तुमच्या बाजूने, जमीन विक्रीत प्रचंड नफा, सरकारी कामकाज अचानक मंजूर, इन्शुरन्स, शेअरमध्ये अप्रतिम वाढ. शनी उपाय: काळ्या कुत्र्याला दूध आणि पोळी देणे, शनिवारी रस्त्यावर झाडू लावणे, स्वतःच्या घरासमोर शनी चालिसा नियमित पठण. भावनिक संदेश: शनी सांगत आहेत, तू खूप सहन केलंस, आता मी तुला न्याय देतोय. तुझं तेज आता सगळ्यांना दिसेल. शेवटचा संदेश: शनी महाराजांचा गूढ न्याय. शनी जयंती म्हणजे फक्त एक दिवस नाही, तो आहे कर्म आणि फळ यामधल्या दुव्याचा समारंभ. या 5 राशींवर सध्या कर्मांच्या योग्य संचयाचे फळ मिळणार आहे. अनेक वर्षांची प्रतीक्षा, डोळ्यातलं पाणी, प्रामाणिक कष्ट यांना आता आर्थिक स्वरूपात उत्तर मिळणार आहे. शनी कठोर असतो, पण कधीच अन्यायी नसतो. जर तुम्ही या राशींपैकी एक असाल आणि तुमचं कर्म प्रामाणिक असेल, तर हा काळ तुमच्या आयुष्यात क्रांती घडवणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.